अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी रुजू झाल्यानंतर अंबाजोगाई शहरातील वाहतुकीचा प्रश्न असेल, शहरात पोलीस खाते सक्रिय असल्याचे जनतेच्या लक्षात आणून देत आहेत. काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचे कौतुक होत आहे, चांगली बाब आहे. समाज माध्यमातून पोलिसांच्या कार्यवाहीचे कौतुक होत आहे. यापूर्वीच्या अधिकाऱ्यांनी काहीच केले नाही, त्यावेळी कोणीही चकार शब्दाने जाब विचारला नाही, हेही तेवढेच सत्य आहे. पोलीस तेच आहेत, ट्रॅफिक पोलीस सुद्धा तेच आहेत. मग हेच काम गेली दोन अडीच वर्षात यापूर्वी का झाले नाही, हा संशोधनाचा विषय आहे. आता वाहतूक शाखा सक्रिय झाली, पांढऱ्या ड्रेसवर चौका चौकात पोलीस दिसू लागले. गेली अनेक दिवसापासून नागरिकांची तक्रार होती, धनदांडग्यांचे तसेच अनेकांच्या मोटरसायकलींना सायलेन्सर मोठ्या आवाजाचे बसून मुख्य रस्त्याने मोकाट फिरत होते, त्यांच्यावर आळा बसवावा पोलिसांनी आव्हान केले आणि अनेकांनी सायलेन्सर बदलले असा दावा पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी केला. तो खराही असू शकतो. सर्वात महत्वाचे म्हणजे अंबेजोगाईकर जनतेच्या अपेक्षा आहेत की आता अशीच कार्यवाही मटका, गुटखा, जुगार, दारू या अवैध व्यवसायावर सुद्धा करा. अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली, कोणाचा पती गेला, कोणाचा मुलगा गेला, कोणाचा बाप गेला. पोलीस निरीक्षक जोगदंड साहेब, आता तुमचा मोर्चा यावर प्रतिबंध घालण्यासाठी वळवावा अशी अंबेजोगाईतील तमाम जनतेच्या वतीने मागणी होत आहे.
माननीय पोलीस अधीक्षक नवनीत काळे साहेब यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी चोरमुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतुकीचा प्रश्न लोकांनी जनसंवाद यात्रेमध्ये अ, उपस्थित केला होता.
अरे का बाजूला
त्याच अनुषंगाने आपण शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासाठी अ, ठिकठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. त्याचाच एक भाग बनून बऱ्याच लोकांच्या तक्रारी होत्या की बुलेटचे सायलेन्सर खूप मोठ्या प्रमाणात वाजत आहे शहरामध्ये आणि वृद्ध नागरिक असतील किंवा शाळाच्या परिसरामध्ये हे लोक थोडं अ, टवाळक्या करत आहेत. त्याप्रमाणे आपण त्या कारवाई सुरू करून मागील पंधरा ते वीस दिवसामध्ये एक मेसेज टाकून, ग्रुपवर मेसेज टाकून ज्यांच्याकडे अशा गाड्याचा नंबर मिळवून आपण त्याचे रस्त्याला ज्या गाड्या दिसत आहेत त्या माध्यमातून आपण त्याचे सायलेन्सर काढून त्यांच्या गाड्यावर कारवाई केलेली आहे. अशा किती वाहनांवर कारवाई केली? आपण कारवाई तशी जास्त वाहनावर केलेली आहे आणि बऱ्याच लोकांना आम्हाला माहि आमच्या माहितीनुसार बऱ्याच लोकांनी अ, स्वतःहून सायलेन्सर बदलून घेतले आमचा मेसेज पाहून आणि ज्यांनी बदलून घेतले नव्हते आम्हाला असे जवळपास पंचवीस ते तीस वाहनाचे आम्ही काढून घेतले सायलेन्सर आणि तीस वाहनावर आज आपण रोलर फिरवून कारवाई केलेली आहे. बरोबर आहे. त्या संदर्भाने आम्ही क्लासेसवाल्याची मागे एक मिटिंग घेतली आणि त्यांना सूचना पण दिल्यात आपण की लहान मुलांना जे घेऊन येतील त्यांच्या पालकावर आपण कारवाई करणार आहेत.
काय अवघड आहे बाबा. का तुम्हाला कुठं प्रेस करायची का? मग आता एवढं काय?
लहान मुलावर जरी कारवाई होणार नसेल तर पालकांना परत आव्हान आहे की आपण लहान मुलांना कुठलीही मोटरसायकल अथवा स्कूटी हे वापरायला देऊ नका, जेणेकरून अपघात घडतील. त्यांनी काळजी घेण्याबाबत आपण सूचना दिलेल्या आहेत यापूर्वी पण.